जालना जिल्ह्यातील घनसावंगीच्या निष्क्रिय आमदाराने इथल्या दलित, मातंग आणि वंचित समाजाला फक्त निवडणुकीपुरता वापरले. 81 वर्षाच्या आजीबाईला घर देतो म्हणून 25 वर्ष ठेवले वंचित. विधान परिषदचे आमदार तथा अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे यांनी आज घनसावंगी मतदारसंघात येऊन दलित, वंचित आणि मातंग समाजाची भेट घेऊन परिस्थिती जाणून घेतली आणि हे वास्तव्य त्यांनी जवळून बघितले. दलित बांधवांनो व मातंग बांधवांनो, 25 वर्षे वाया गेली, आता जाऊ देणार नाही, असे त्यांनी आश्वासन दिले. धन्यवाद.
मी अमित गोरखे, विधान परिषद सदस्य. मी आज माझ्या मराठवाडा दौऱ्याबरोबर असताना या ठिकाणी मी घनसावंगी या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये मी आलो आणि संपूर्ण फिरत असताना मला अत्यंत वाईट वाटलं. ज्या समाजाचं मी प्रतिनिधित्व करतो त्या समाजामध्ये आजपर्यंत कुठलीही योजना आलेली नाही. आज 80 वर्षाची आमची आजी मला सांगते की मला ह्या 30-40 वर्षात साधं घरकुलही मिळालं नाही आणि तिचं पत्र्याचं घर बघून मला अत्यंत वाईट वाटलं. इथले आमदार, इथले मंत्री झोपलेले आहेत का? आज जर आपण आमच्या समाजामध्ये, खास करून वंचित समाजामध्ये पोहोचू शकत नसाल तर तुम्हाला कुठलाही अधिकार नाही आहे या समाजात, या मतदारसंघात काम करण्याचा. आपण खऱ्या अर्थानं आपली पार्टी असं म्हणते की आम्ही वंचितांसाठी काम करतो, आम्ही न्याय हक्कासाठी काम करतो, पण मला अत्यंत ह्या सगळा इथला प्रकार बघून अत्यंत आणि लाज वाटली की आपल्याला जर वंचित आणि दलित समाजापर्यंत पोहोचता येत नसेल तर आपल्याला या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याचा कुठलाही हक्क नाही. म्हणून मी या सगळ्या माझ्या समाज बांधवांना विनंती करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये महायुतीबरोबर राहिलं पाहिजे, कारण आपल्याला साधं घरकुल जर 15 वर्षात, 20 वर्षात इथे मिळत नसेल, अन्न पाणी आणि पाण्यापासून जर आपण वंचित असाल तर खऱ्या अर्थानं इथला विकास रखडलेला आहे आणि तो बदलायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघात आपल्याला बदल घडवावा लागेल. मी तमाम माझ्या समाज बांधवांना आणि वंचित घटकांना विनंती करेल की येणाऱ्या काळामध्ये या भागात आपण माननीय सतीशजी घाडगे यांच्या बरोबर राहावं. ज्या ज्या वेळेस आपल्याला काहीही मदत लागली त्या त्या त्यावेळेस महायुती आपल्याबरोबर राहणार आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस आपल्याबरोबर राहतील, या भागातील सर्वच नेते आपल्याबरोबर राहतील. त्यामुळे येणारा काळ हा नक्कीच या मतदारसंघात.